धुळ्यात 1111 फूट तिरंगा यात्रा. सविस्तर वृत्त असे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील हर घर तिरंगा ही देशव्यापी मोहीम व अखंड भारत संकल्प दिनानिमित्ताने धुळे शहरातून 1111 फुटाच्या तिरंगा यात्रेचे आयोजन केले होते. हिंदवी स्वराज्य संघटना व देशप्रेमी नागरिकांच्या वतीने प्रत्येक भारतीयांमध्ये देशप्रेमाची ज्योत अखंड तेवत ठेवण्यासाठी आणि अखंड भारताचा संकल्प तडीस नेण्याच्या उद्देशाने ही तिरंगा यात्राचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, धुळे मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी, भारतीय जनता पक्षाचे विधानसभा क्षेत्र प्रमुख तथा माजी शहर जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल, माजी महापौर प्रतिभा चौधरी, माजी महापौर जयश्री अहिरराव यासह स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज या दूरचित्रवाणी मालिकेतील महाराणी येसुबाई यांची भूमिका करणाऱ्या अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड, हिंदवी स्वराज्य संघटनेचे रोहित चांदवडे, नगरसेवक तथा सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. 1111 फूट तिरंगा घेऊन या यात्रेची सुरुवात मोठ्या उत्साहात धुळे शहरातील मालेगाव रोडवरील छत्रपती अग्रसेन महाराज चौकातून झाली. धुळे शहरातील जुना आग्रा रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, पाच कंदील, कराचीवाला खुंट, फुलवाला चौक मार्गे आग्रा रोडवरील महात्मा गांधी पुतळा चौक येथे या यात्रेचे समापन करण्यात आले. या यात्रेत विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज, संपादक अनिल बोराडे, धुळे.